नमस्कार, मी आकाश सिरका नांदेपुडे, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. शिंदेवाडीमधील प्लॉट आहे हा माझा वाल घेवड्याचा. आपण बावस्करचं थायवर आणि क्रॉप शायनर नेटिव्ह बरोबर दिलं होतं. त्या पावसात पाऊस चालू होता 2-4 दिवस, तरीसुद्धा आपण बघताय कळी कुजलेली असताना सुद्धा अजून ह्या प्लॉटला कळी सेटिंग चालू आहे. तो आत्ताचा नवीन प्लॉट आहे, अजून याचा पहिला तोडा यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छान रिझल्ट आहेत बावस्करचं. आणि बघा, ही आता नवीन कळी सेटिंग मधला आहे प्लॉट. अशी कळी बघू शकता, आता सध्या डेव्हलप व्हायला लागल्या.